लोकांना काय वाटतं का म्हणजे गाडीला तेवढंच अंतर होतंच आहे. काही लोकांना असं वाटतं की काही जादूटोणा आहे, असं काहीच नाही मित्रांनो.
हं.
जादूटोणा बैलगाडी क्षेत्रामध्ये काही चालत नाही आणि जादूटोण्यावर असतं तर <laughs> माझा हा पण बैल आहे, याला पण मी जादूटोण्यावरच पळवला असता.
हं.
ह्यो पण दुसरा आहे, याला पण मी जादूटोण्यावर पळवला.
हां.
असा काहीच नाही, बैलाच्या अंगामध्ये जिद्द पाहिजे बस. हो, सर्वात बघा, प्रत्येकाचा बैल आता राहुल दादाचं पण नाव त्यांनी भरपूर पूर्ण महाराष्ट्रभर केलं आहे. का तर दादाची जेव्हा जेव्हा इज्जतीचा प्रश्न असतो तेव्हा तेव्हा मथुर दाखवतो. हो, मथुरचा तर आता म्हणजे मथुरचा 3-4 वर्ष कोणी नाद पण नाही केला आणि तो अजूनपर्यंत पण वय आहे तरी भरपूर पळतो.
हं.
त्याच्या वयाच्यानुसार तो 99% 100% देतो पळायच्या जोरावर. जस्ट मी बाईट बघितली का ती मुंबईमधनं तर कोणाची मागणी झाली नव्हती आपल्या सैराटला, ती झाली होती ती पुण्यामधनं झाली होती.
हं. हं.
का मुंबईमधनं 45 लाखाच्या अजूनपर्यंत कोणी मागणी आली नाही ना, मला तर अजून फोन नाही आला का मुंबईमधनं याने याने केले.
हां. नमस्कार सुनील शेठ.
नमस्कार.
सुनील शेठ, आज मोहोळच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली. त्या शर्यतीबद्दल माहिती द्या ना.
शर्तीबद्दल माहिती म्हणजे आपले <clears throat> साईगावचा सुंदर त्यांचं नाव होता, त्यांच्यावर मिलिंददादाने नाव फिरवलं होतं.
हं. हां.
तिकडे सुंदरला मथुर होता, ते आम्हाला काय माहीत नव्हता, पण गाडी नंतर खालती निघल्यावर आम्हाला समजलं का मथुर आहे. त्याच्यामुळं काय गाडी मैत्रीपूर्ण झाली. मथुर आपला घरचा बैल आहे.
आपण बघतो की तुम्ही म्हणजे वारंवार बोलत की आता आपण म्हणजे एकदा मथुरसोबत शर्यत केलं तर वापस करणार नाही, पण आज अचानक मथुर निघाला आणि शर्यत करावी लागली.
आता कसं आहे दादा, मी आपण शब्द असा तर त्या शुभम दादांनी पण साई वालवलीच्या सुंदरला शब्द दिला होता, त्याच्यामुळं कसा बैल निघला, त्यांचा पण निघला, आपला पण निघला.
हं.
काय गाडी मैत्रीपूर्ण आहे, विषय काहीच नाही. शुभम दादा तर आमचे कॉन्टॅक्ट चांगले आहेत आणि दादाचं पण आमचं कॉन्टॅक्ट आहेत. आणि शुभम दादाची आमची तिथे बोलणी पण झाली होती आणि ते दिवशी शुभम दादा आमच्या बाईटमध्ये पण बोलले होते.
हं.
असं काहीच नाही, गाडी एकदम मैत्रीपूर्ण झाली आणि आपला मथुर बैल म्हणजे आपल्या घरचा बैल आहे.
आपण बघतो की मथुरसोबत पण पळाला होता सैराट आणि तेव्हा देखील चांगला गुलाल झाला होता.
हो, मथुरचा तर आता म्हणजे मथुरचा 3-4 वर्ष कोणी नाद पण नाही केला आणि तो अजूनपर्यंत पण वय आहे तरी भरपूर पळतो.
हं.
त्याच्या वयाच्यानुसार तो 99% 100% देतो पळायच्या जोरावर.
आपण बघतो आज यांनी खालनं गाडी खूप स्पीडला निघाली होती मथुरची.
मथुर मथुर आहे, मथुरला स्पीड भरपूर आहे अजून. मथुरची काय म्हणजे बोलतात ना, वय झाली तरी काय तो कमी नाही, तो आहे तेवढाच पळतो मथुर.
एक जिद्दी बैल आहे, नेहमी मालकासाठी पळत असतो आणि चारी नंदी आज आपले बघतोय मालकाच्या नावासाठी पळतात.
हो, सर्वात बघा, प्रत्येकाचा बैल आता राहुल दादाचं पण नाव त्यांनी भरपूर पूर्ण महाराष्ट्रभर केलं आहे. का तर दादाची जेव्हा जेव्हा इज्जतीचा प्रश्न असतो तेव्हा तेव्हा मथुर दाखवतो.
आपण बघतो येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सैराट आणि मथुर पळताना दिसणार की नाही?
हो, मथुर आणि सैराट पण पळेल. मथुर जेव्हा पब्लिकला निघेल तेव्हा मथुर आणि सैराटला पळू 100% आम्ही.
नंतर आपण बघतो की प्रत्येक शर्यतीमध्ये अंतर तेवढंच असतो. नक्की कसं काय?
यो प्रश्न तू चांगला विचारला का तर काही लोकांना काय वाटतं का म्हणजे गाडीला तेवढंच अंतर होतंच आहे. काही लोकांना असं वाटतं की काही जादूटोणा आहे, असा काहीच नाही मित्रांनो.
हं.
जादूटोणा बैलगाडी क्षेत्रामध्ये काही चालत नाही. आणि जादूटोण्यावर असतं तर <laughs> माझा हा पण बैल आहे, याला पण मी जादूटोण्यावरच पळवला असता.
हं.
यो पण दुसरा आहे, याला पण मी जादूटोण्यावर पळवला.
हां.
असा काहीच नाही, बैलाच्या अंगामध्ये जिद्द पाहिजे बस.
आपण बघतो की बैल एक नंबरमध्ये पळायला लागला की त्या चर्चा खूप होतात की जादूवर पळतो किंवा इंजेक्शनवर पळतो. तुमचं काय मत आहे याच्यावर?
असं काहीच नाही. जो काही काही बैल भरपूर जिद्दी, आता मथुर झाला, मथुर पण किती जिद्दी बैल आहे, भरपूर जिद्दी बैल आहे.
हं.
का तर त्यांनी पण दादाचं नाव पूर्ण महाराष्ट्रावर केला आणि आपल्या कल्याण डोंबिवलीचं नाव पण पूर्ण महाराष्ट्रावर केला. आता तो जिद्दी बैल आहे, त्याच्या स्वतःच्या जीवावर त्यांनी नाव केलेलं आहे.
हं. म्हणजे इंजेक्शन जादूटोणा याच्यावर तुमचा विरोधच आहे ना दादा?
हा, जादूटोण्यावर तर काही इंजेक्शनाचं नाही आपल्याला काय तेवढं माहिती, पण जादूटोण्यावर तर आपला विरोध आहे.
हं. दादा, आपण बघतो या जिंकल्यानंतर तुम्ही जल्लोष देखील केला नाही, तशीच बैलं सोडली आणि जिथे होती ते आणून बांधली.
काय नाही, आपला घरचाच बैल होता म्हणून पोरांना मी आवाज पण दिला, काय नाही गाडी आपली घरची आहे, मैत्री पूर्ण झाली त्याच्याबद्दल, म्हणून काय जल्लोष ना काय नाही.
हां.
आणि आपला कुठल्याच अड्ड्यात जल्लोष नसतं. काय भाऊ, आपण सर्व नंदी समान समजतो, म्हणून आपण काय हे बघा लोकांच्या मनोरंजनासाठी गाड्या खेळतो आपण.
हां.
आपण काय कोणाला हरवल्याने काय मोठा हे नाही, कोणाला काही हिनवा हिनवी करायचं असं काहीच नसतं. फक्त लोकांच्या मनोरंजनासाठी गाडी खेळतो आपण.
आपण बघतो की तुम्ही मागच्या बाईटमध्ये सांगितलं होतं की सैराटला 45 लाखाची मागणी आली होती.
जस्ट मी बाईट बघितली
हं.
का ती मुंबईमधनं तर कोणाची मागणी झाली नव्हती आपल्या सैराटला, ती झाली होती ती पुण्यामधनं झाली होती.
हं.
काय मुंबईमधनं 45 लाखाच्या अजूनपर्यंत कोणी मागणी आली नाही ना, मला तर अजून फोन नाही आला का मुंबईमधनं याने याने केले.
हां. हां.
का तर आपल्याला पुण्याचे आहे तरी आपण आहे ते बोलणार, आहे ते आहेच सांगणार. कारण मुंबईमधनं अजूनपर्यंत आपल्याला कोणी ऑफर केली नाही. फक्त करारासाठी भरपूर ऑफर येतात, पण याची विकतची कोणीच आपल्याला अजूनपर्यंत फोन नाही केला का 45 देतो का 50 देतो.
हां. दादा, ती 45 लाखाची मागणी आली ती खरी होती का?
ती खरी होती, मी सँडी भाऊचे बाईटमध्ये पण बोललेलो आहे, ती 100% खरी होती, पण ती पुण्यामधनं आली होती आम्हाला.
हां.
जेव्हा म्हणजे समजलं तेव्हा आम्हाला पुण्यामधनं नाव समजलं, काय मुंबईचं नाव आम्हाला काय माहीत नव्हतं.
बरोबर. दादा, आपण बघतो सैराट जेव्हा उतरला म्हणजे टेम्पोमधनं तेव्हा थोडा पाठचा पाय उचला होता आणि जरा नंगा होता, नक्की कशामुळं?
त्याला थोडा प्रॉब्लेम आहे पायाचा पण, थोडा गाडी पळून आल्यावर तो थोडा लंगतच, त्याच्यामुळं आता बघू उद्या सकाळी डॉक्टरला बोलवतो, करून घेऊ.
हां. म्हणजे आज 100% बैल व्यवस्थित नव्हता का?
नव्हता माझी, मी जरा धाकधुकच होती माझ्या जीवाला, का तर बैल जसा उड्या मारतो ना तशा उड्याच नव्हत्या मारत आज.
हां.
आज बैलांनी उड्या नव्हत्या मारल्या का तर बैल भरपूर नाराज होता. आणि दादा मिलिंद शेठ पण मला येऊन बोलले का सैराटला काय झाले, तर मी बोललो दादा बैल जरा मला नाराज वाटतं, आणि जी बैल उडी मारतो ती बैलांनी उडीच नाही मारली आज.
हं. दादा, एवढी मोठी गाडी होती आज आणि धाकधूक मनामध्ये चालू होती, जेव्हा गुलाल भेटला तेव्हा कसा वाटला?
काय नाही गुलाल म्हणजे मथुर पण आपला घरचाच बैल आहे, त्याच्यामुळं काय आनंद नाही, काय नाही, ते तो जिंकला ना आपण जिंकलो सारखाच आहे.
हां. दादा, येणारं पुढचं नियोजन कसं असणार?
आता बघू काय होतं, बैल पण कसा कवर आहे त्याच्यावर हिसाब आहे. बघू, जिथे मैदान असेल तिथे दिसणार सैराट.
आपण बघतो, मी तर मगाशी बोलला की आम्ही प्रत्येक मैदानात असतो, कुठल्या मैदानात असं नाही की जात नाही, प्रत्येक मैदानामध्ये आमची उपस्थिती असते.
हो, प्रत्येक मैदानामध्ये उपस्थिती असतो. लोकांना उजवीतनं नाव असतं, आपलं डावीतनं असतं.
हां.
आपण प्रत्येक मैदानाला बघा, ज्या वेळेला आता दादा पोचले होते, मी थोडा लेट होतो मैदानात आज, त्याच्यामुळे दादा पोचले.
हं.
दादाला मी बोललेलो का द्या नाव तुम्ही, जो ज्यांना गाडी खेळायची ते खेळू शकते.
दादा, कुणाबद्दल काय बोलशील?
कुणालबद्दल बोलू तेवढा कमी आहे. कुणाल झाला, पंकज झाला, आपले घरचे ड्रायव्हर आहेत आणि दोन्ही जिद्दी ड्रायव्हर आहेत. त्याच्यामुळं कुणाल आणि पंकज गाडीवर असल्यावर आम्हाला काही घाबरायचं कारण नसतं.
दादा, आपले सुट्टी मेकर गोल्डीचे हरीश दादा नेहमी सैरी सुट्टी करायला असतात ते.
हरिदादाबद्दल बोलू तेवढा कमी आहे, का तर हरिदादाच्या एका बैल म्हणजे एकावरच मांडतं, दुसरं कोणाला लवकर मांडत नाही बैल.
हं.
तो झाला हरीश झाला, हरिदादा झाला, अजून आपले मोठे देशाचा संदेश, तो ते दोघं जण असला का मला भीती कमी असतं म्हणजे.
हां.
आणि हरिदादाचा बोलू तेवढा कमी, तो कमी आहे, का तर त्याला मी एक फोन केला का तो कुठं पण इथनं कर्जतला पण अड्ड्याला येतो. का तर मागच्या वेळेस मी कर्जतला गेलो होतो, तो बोनिवलीचा अड्डा सोडून सैराटला सोडासाठी कर्जतला आला होता टू व्हीलरवर तो पण. म्हणून त्याचे माणूस तेवढा आभार कमी आहेत आणि कधीच पैशाची किंवा कोणत्या गोष्टीची त्याला काहीच नसतं. एका म्हणजे सैराटचा म्हणजे सैराट त्याचंच आहे, म्हणून तो बैलाची सुट्टी करायला येतो.
हां. दादा, आज संस्कृती याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये, घेसरगावचं नाव सैराटनी वरती नेलं.
फुल म्हणजे भरपूर अभिमान वाटतं, का तर आमच्या गावाला कोण महाराष्ट्रामध्ये कोण ओळखत नव्हतं आणि मला पण कोण ओळखत नव्हतं. आता कुठं जाऊ तिकडे म्हणजे असं बोलतात का सैराटचा मालकाला, म्हणजे भरपूर आनंद वाटतो.
हं. दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप शुभेच्छा आणि असंच पुढे जावा आई एकविचरणीच प्रार्थना करतो.
धन्यवाद.